चांगला बोलू शकतो हे पण आपल्याला आता कळालं. समर्पण आणि त्याग याचं प्रतीक जर कोण असेल तर ते सत्यवान रेडकर सर. कारण प्रत्येकाला आपल्या प्रापंचिक आयुष्यात, व्यावहारिक आयुष्यात, सार्वजनिक आयुष्यामध्ये ह्या सर्व गोष्टी करता येतीलच असं नाही. त्याग करणं, शिक्षणाप्रती समर्पित भावना ठेवणं आणि समाजाच्या हितासाठी कुठल्याही प्रकारच्या फळाची अपेक्षा न करता समाजामध्ये बदल घडवण्यासाठी जो काही आपला प्रयत्न आहे, सर या ठिकाणी आमचे दिनेश मराठे यांनी सांगितलं की निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारे पुन्हा एकदा तुमची संधी सेवा आम्हाला या ठिकाणी मिळावी आणि जास्तीत जास्त संख्येनं विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवा बोलव बोलवलं पाहिजे, अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. निश्चितपणानं आपण विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, ध्येय कशा स्वरूपाचं असलं पाहिजे आणि ध्येय प्राप्तीसाठी काय केलं पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या ध्येयाची ध्येयाकडे वाटचाल करताना खूप मोठे प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि ध्येय गाठण्यासाठी आपण ध्येय वेगळं असलं पाहिजे असं आपण या ठिकाणी आपली भावना व्यक्त केली, मार्गदर्शन केलं. यानंतर आर्यन फ्रेंड्स फाउंडेशनचे सन्माननीय अध्यक्ष जगदीश मराठे सर यांना मी विनंती करतो की आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. थोडक्यात.